तुम्हाला बी उपास आहे ना?
नाही.
<laughs> उपास नाही होय.
बिना केकचा, बिना केकचा आहे म्हणायचं.
चांगलं आहे ना?
बुडाचा खा चांगला असतो.
साईड.
काय आहे?
खोल ना त्याला.
बाई, आता हे सगळं मग रॅन्सीला बोलायलाच पाहिजे तुला.
तिचं नाव आई लिहिलंय.
आई. आता मी घरी जाणार आहे पटकन.
माझ्याला मोबाईल घे बरं. माझ्याला मोबाईल दे तिथे.
प्रतापराव.
माझा हात भरलेला आहे ना पण.
हा, मग ते टावेल आहे तिथं.
पुस पुस ना तिथे ते कपडा दे.
हा, त्याला पुस.
अरे माझ्याला मोबाईल दे म्हणलं तर.
अगं ना.
बाई, हॅपी बर्थडे.
बाई, फोन किती चांगला असतो.
ए, मी आणलाय, भायाकडे बघू नको, मी गेलतो.
तू गेलता? किती चांगला सांगा तुम्ही.
हम्म. पस्तीस हजार.
खरं सांगा.
पस्तीस हजार.
चाळीस आहे.
मामान मी गेलतो.
काय काय नाही, काय नाही राव.
काढू दे ना रे. बरं, हा हा धर.
पुढचं होय माग.
तर पुन्हा पुन्हा
नाही रे.
सतरा वेळा सांगितले.
दिक्कत भाडं शाना लय लय शाना
हम्म.
पाच पाच कॅमेरा चालू.
म्हणून.
मोठा फोन म्हणला बाई.
असं असं करायचं नाही का?
तो मोबाईल कुठे गेला? तो मोबाईल माझा आता. तो मोबाईल माझा आता बाबा. तो मोबाईल माझा.
अरे, कसं पॅक केलं?
आता.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
उघडा.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हे जी फोटो आहे ते बड बड्डेच्या दिवशीचे आहेत आणि नवीन फोन आणलेला आहे, त्यामध्ये हे फोटो आम्ही काढलेले आहेत. म्हणजे कसे निघतात, क्वालिटी कशी आहे ते बघण्यासाठी, का नाहीतर फोटो वगैरे मला काढायचे नव्हते आणि बड्डे सेलिब्रेट करायचा नव्हता का तर वटपौर्णिमेचा उपवास होता आणि ह्यांनी पण सेकंडला गेलेले होते, मुलं पण जॉबवरती गेलेलेच होते, पण त्यांनी आले अचानक नऊच्या नंतर आणि तिथून पुढे शॉपिंगला गेले.
तुमचं नाही काढत आहे. बघायला लागले मी, व्हिडिओ नाही काढत.
माघारी सगळी शॉपिंग केली. आणि हे बघा, हे वटपौर्णिमा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मी काय केलेले आहेत, ॲब्रो केलेले आहेत. तर वटपौर्णिमेला सगळेजण तयारी करतात आणि मी नंतर ॲब्रो केलेले आहेत. असो, पण मुलांनी काय केलेलं आहे, स्वखर्चाने तिघांनी मिळून तीन वस्तू मला गिफ्ट केलेल्या आहेत. मुलींनी साडी घेतलेली आहे आणि मुलांनी फोन दिलेला आहे, केक आणलेला आहे. म्हणजे त्यांनी स्वमेहनतीवर स्वतःच्या खर स्वतः खर्च करून या सर्व वस्तू ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. मला खरंच खूप आनंद झाला ह्या गोष्टीचा. कारण कसं आहे, मुलांनी ज्यावेळेस आपल्याला वस्तू मागतात ना त्यावेळेस तरी आपण तरी कधी काय करतो माहिती आहे का, हो आपण घेऊ, आज घेऊ, उद्या घेऊ असं करून नंतर ढकलतो, कधी घेतो कधी. पण त्यांनी दोन महिने अगोदरच म्हणत होते, आई आम्ही तुला काहीतरी सरप्राईज देणार आहोत. पण म्हणत तर होते फोन देणार आहोत म्हणून, पण मी नको म्हणत होते, कारण आहे तो चलत होता, एक म्हणजे असा काही बंद पडलेला वगैरे नव्हता. फक्त त्याची कॅमेरा क्वालिटी जी आहे ना ती खराब झालेली होती थोडीशी. बाकी सर्व फोन व्यवस्थित होता.
व्हिडिओ बंद होतोय का काय?
मागचा फो कॅमेरा तो व्यवस्थित चालत होता.
दुसऱ्याला डिस्टर्ब नसता करायचा.
माय
इतकं का टोपण आहे तुमच्या अंगात
पुढचा जो होता ना तोच थोडासा फक्त काय होता,
अगं पण मी केला नाही पाहिजे कधी.
डोंबल्याचा.
खराब झाला होता. म्हणजे त्याचा जो
हे तसं कोणतं हे
कुठं का तुम्ही आहे का ध्यान नाही?
डिस्प्ले होता तो खराब झाला होता.
तू आलती अशी खाली वाकली होती उगा मागं सरकली.
पण ह्यांनी म्हटले नाही चला आपण घेऊच या.
मला लय राग येतो थोबाड तोंड बोलल्यावर उगाच.
तरी मला वाटत होतं घेतला तरी पण दहा बारा हजारापर्यंतच घ्यावा. त्यांनी एकदम सतरा अठरा हजार सतरा हजाराचा फोन घेतलेला आहे.
थोबाड कोण ठेवा मी शेडिंग बोललो.
असं आता घेऊन आपण नावं ठेवले किंवा एवढी मोठी वस्तू कशाला आणली, अगर काय करायचं होतं असं जर म्हणलं तर जे पण करतो ना त्याच्या भावनांना काहीच किंमत राहत नाही. आणि प्लस काय होतं, ते केलेला त्यांना म्हणजे उत्साह असतो ना तो पण कमी होतो आणि एक मनामध्ये गिल्ट तयार होतं. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, मुलांनी केलं आहे मोठ्या उत्साहाने, ते खूप मोठं आहे आणि त्यांनी केलं हेच खूप मोठं आहे.
तेवढं असं उभं राहिलं आता दुखतंय.
तर असं मला खूप आनंद झालेला आहे आणि तो आनंद शब्दात व्यक्त करण्यासारखा नाही आहे. तर चला, मला हे तुम्हाला
हे करतो.
काय
तुमच्याशी शेअर करायचं होतं. दोन दिवस लेट शेअर केलेला आहे, कारण तो जो फोन घेतला त्यावेळेस काय होतं, सगळे व्हिडिओ वगैरे जे होते ते त्या फोनमध्ये होते जुन्या, आणि नवीन फोनमध्ये त्यांना हे नव्हतं केलेलं. तर असं ही जी सकाळची सुरुवात आहे ना, खूप दिवसाच्या नंतर तुम्हाला दिवसाची सुरुवात जी आहे ती व्यायामाने केलेली आहे आणि खरंच लेट केलेली आहे.
काल असं केलं दुखत नव्हतं ना? असं केलं
पण का तर कारणही होतं तसंच, म्हणून ही सर्व सुरुवात जी आहे ती लेट झालेली आहे. असं मला काही काम नव्हतं म्हणून मी थोडीशी दिवसाची सुरुवात लेट केलेली आहे आणि सर्व म्हणजे एकदम सावकाश चालू आहे. तर सांगते तुम्हाला थोडंसं, जे आपण सकाळी व्यायामाने सुरुवात केल्यावर काय होतं, व्यायामाचे फायदे सर्वांनाच माहीत आहेत आणि त्यातमध्ये थोडंसं सांगते मी तुम्हाला.
तोंड गेलं घातलं धुवा.
एका व्हिडिओमध्ये थोडंसं तुम्हाला एक्सरसाइज जी आहे ती शेअर केली होती, त्याच्यामध्ये पण सांगितलं होतं मला व्यायाम जमत नाही, जर केलास तर माझे वजन कमी होण्याऐवजी वाढतं आणि मला थोडासा दम लागायला लागतो.
मी आंघोळ केली.
असं पण मी त्याच्यासाठी करतच नाही. पुढं चालून मला काही फायदा होईल न होईल, होणार तर आहेच असं मी ठरवून करत असते. कारण आपले मसल्स आणि आपले जे स्नायू आहेत ते बळकट होण्यासाठी मी व्यायाम करत असते. तर चला, जास्तीचा नाही झाला तरी पंधरा मिनिटाचा का होईना पण मी करत असते.
आणि काय होतं तर आपले शरीर सुदृढ राहते आणि आपली जी चयापचय क्रिया आहे ती सुधारते, मनाला शांतता लाभते, तसेच आपला ताणतणाव जो आहे तो थोडासा कमी व्हायला मदत होते, तर झोप लागते, वजनही नियंत्रणात राहते आणि आपली स्मरणशक्ती तसेच रोगप्रतिकारक शक्ती
पप्पानी एक अंड काय टाकून दिलं काय?
पाच मिनिटात आंघोळ कर, पाच मिनिट.
वाढते, तसेच आपले हृदयसुद्धा निरोगी राहते. इथे तुम्ही बघितलं असेल की काय थोडंसं मी ही हाताची ज्यावेळेस एक्सरसाइज करते त्यावेळेस हे समोर बसून मला कसे बोटं करतात, मला खूप डिस्टर्ब करतात हे मित्र, म्हणजे मदत करण्याऐवजी डिस्टर्ब करतात,
तो आज उठलं की आंघोळ केली काय करावं मला सांग. उठलं की आंघोळ केली तू? नाही तर बारा वाजले त्या अंगात आंघोळ दिसत नाही.
कुठं इथं
काहीतरी वाकडं तरी लावतील, काहीतरी डिस्टर्ब करत राहतात. सो थोडासा प्रयत्न केलेला आहे सकाळच्या सकाळी
इथं
हे
उठून दिवसाची सुरुवात ही व्यायामाने करावी.
सरळ कर ना.
पाणी
याचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तरीही एवढी थोडीशी का होईना एक्सरसाइज मी सकाळी सकाळी करत असते, भले ती उशिरा करणं होऊ दे, म्हणजे एक आठ नऊच्या दरम्यान होऊ दे किंवा सकाळी सकाळी उठल्या उठल्या होऊ दे, जसं मला करणं होईल तसे मी करत असते. आणि ह्यानी काय काय आपल्याला बेनिफिट्स होतात, व्यायामाचे बेनिफिट तर सगळ्यांना माहीतच आहेत. तर
सकाळी सकाळी माझ्या पायावर शिजर पडली होती आणि ती एकदम म्हणजे तिची पुढची जी हे आहे ना साईड ती एकदम माझ्या अंगठ्याला लागलेली आहे, त्यांना थोडंसं ब्लडसुद्धा निघलेलं आहे. तर ह्यांनी बघा कसं बोलतात मला.
ही ही कैची लागली दोन्ही तुला, ही नाजूक.
इथे घुसली नाही का डायरेक्ट बोटत नाही.
अंडी जरा कैची ती आपली नाही.